पुढील 4 तास महाराष्ट्राच्या या जिल्ह्यांना पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा तडाखा. महाराष्ट्रात दुपारनंतर साधारणतः 8 ते 9 जिल्ह्यात होणार अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस. मित्रांनो, बघूया सविस्तर अपडेट. समोर पाहता की अरबी समुद्रामधून महाराष्ट्राकडे मोठ्या स्वरूपात पावसाचे क्षेत्र सध्या येताना दिसत आहे. त्याचाच परिणाम महाराष्ट्रावरती पुढील 3 दिवस राहणार आहे. राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कसा असणार आज दुपारपासूनच पाऊस, सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण समोर पाहताय की दुपारी 2 वाजता साधारणतः सोलापूर, अकलूज, लातूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, केज, जामखेड, करमाळा, इंदापूर, पंढरपूर या भागात दुपारपासूनच पावसाला सुरुवात होईल दमदारपणे. माजलगाव, बीड, परळी, अहमदपूर, नांदेड याही भागामध्ये, पैठण, सेलू इकडे परभणीच्या भागात देखील आज दमदार पाऊस आगमन करेल. संभाजीनगर, जालना, हिंगोली इथे देखील आज पावसाचं आगमन होईल. त्यानंतर उत्तरेला गेलं चिखली, सिल्लोड इथे देखील आपला आज हा पाऊस जोरदारपणे बरसेल असा आपला अंदाज आहे. नगर, खेड, जामखेड, दौंड, पैठण, जुन्नर, त्यानंतर श्रीरामपूर, इगतपुरी, नाशिकच्या काही भागात देखील पावसाची आज हजेरी होईल. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी नक्कीच आनंदाची बातमी असणार आहे. संध्याकाळी 5 वाजता पाहिलं तर श्रीरामपूर, नगर, बीड, परत त्याच भागामध्ये म्हणजे मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात हा पाऊस राहील. पुढील 5 दिवस पाहिलं तर पुढील 5 दिवसामध्ये संभाजीनगर, अकलूज, सोलापूर, लातूर, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, जालना या भागात पाऊस जोर धरेल. त्यानंतर कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्यावरती पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पुढील 5 दिवस संततधार पावसाची सुरुवात इथे होईल आणि खरा मान्सून मात्र संपूर्ण महाराष्ट्रात असा आला आहे असे जाणवेल. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.